आपल्या राज्यामध्ये सगळ्यात जास्त माध्यमिकच्या शाळा ह्या PARBHANI जिल्ह्यामध्ये मराठवाड्यात आहेत. PARBHANI जिल्ह्यामध्ये सुद्धा 52 माध्यमिक शाळा आहेत, पण ह्या शाळांची इमारती अनेक ठिकाणी निजामकालीन आहेत, पडायला झालेल्या आहेत. त्यामुळे याचा एक बृहत आराखडा बनवला पाहिजे आणि प्राधान्यानं जिथं जास्त पटसंख्या आहे ती शाळेची इमारत बांधायला त्या ठिकाणी घेतली पाहिजे. गरज असेल तर DPC मधून सुद्धा त्याला निधी उपलब्ध करून दिला पाहिजे. यासाठी पालकमंत्री महोदयांनी हा बृहत आराखड्याच्या सूचना CO मॅडमना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत.
निधी वाटपासंदर्भात काय ठरलं नेमकं?
काही
काय काय प्रामुख्यानं कामे आम्हाला येणाऱ्या दिवसात दिसतील या DPDCच्या बैठकीतून?
निधी वाटपाच्या बाबतीमध्ये राज्य हे 3 पक्षाचं सरकार आहे आणि म्हणून याचा फॉर्म्युला त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री, तिन्ही पक्षाचे प्रमुख बसून ठरवलेला आहे. त्या अनुषंगाने त्या निधीचं वाटप होईल. आणि ही बैठक घेण्यामागचा उद्देशच आहे की आता जून महिना सुरू आहे, त्यामुळं अजून आपल्याला आता परत नोव्हेंबर येईल, निवडणुका लागतील, पुन्हा आचारसंहिता लागेल, पुन्हा ही कामं खोळंबतील आणि पुन्हा निधी वापस जाईल. म्हणूनच ही बैठक आज घेतलेली आहे. ती ताबडतोब याचं नियोजन झालं पाहिजे आणि अधिकाऱ्यांसुद्धा तेवढ्याच तत्परतेनं ज्या काही प्रशासकीय मान्यता असतील, वर्क ऑर्डर असतील, त्या दिल्या पाहिजेत. या अनुषंगानं आजचं नियोजन झालेलं आहे.
बैठक कशी पार पडली? खंडदगी काही झाली का? का सांग.
नाही, बैठक अतिशय व्यवस्थित आणि समाधानकारकरित्या पार पडलेली आहे, परंतु अधिकाऱ्यांची अनास्था कुठेतरी दिसून येते, तेव्हा अशा अधिकाऱ्यांना सुद्धा जरा गतिमान करणं गरजेचं आहे. ते पालकमंत्री महोदय करतील अशी अपेक्षा आम्ही त्यांच्याकडून व्यक्त केलेली आहे.
विरोधी पक्षांच्या आमदारांना काही निधी देण्यात आलाय का आजच्या बैठकीमधून?
नाही, आता अजून तर ते कामं कुठली त्यांनी अजून सुचवलेली नाही. ते कामं संबंधित यंत्रणेकडे त्यांनी दिली असती, ते पालकमंत्री महोदय आणि कलेक्टर महोदयांकडे येतील आणि जी कामं नियमानुसार त्याच्यामध्ये बसतात त्याला मंजुरी देण्याचं काम शेवटी आमदार जरी विरोधी पक्षाचे असले तरी तेवढे ते लोकप्रतिनिधी आहेत, सगळ्यांना त्या प्रमाणात कामाचा, विकास कामाचा निधी मिळेल.
आमदार साहेब, काही महिन्यापूर्वी PARBHANIत शिक्षकांना आत्महत्या केली, संस्था चालकाच्या जाचाला कंटाळून. त्याच्यात तुम्ही काय पाठपुरावा केला, काय त्या शिक्षक कुटुंबाला न्याय दिला?
मी स्वतः त्या कुटुंबाला घरी जाऊन भेटलो, त्यांचं सांत्वन केलं आणि त्याच्यामध्ये त्यांची जी काय तक्रार होती त्यानुसार जे काय त्यांच्याकडून पैसे घेतले असा आरोप होता ते पण त्यांना पैसे परत मिळवून देण्याचं काम झालं आहे आणि त्यांच्या एका नातेवाईकाला पण त्या संस्थेमध्ये अनुकंपा तत्वावर नोकरी घेण्याचं ठरलेलं आहे. जी बाब झाली, जी घटना झाली ती अत्यंत दुर्दैवी आहे, त्यामुळे असं होऊ नये यासाठी आम्ही काळजी घेतो.
ज्या शिक्षणाधिकाऱ्यांना धरून या संस्था चालकांनी हे कुटाणा केला त्या शिक्षणाधिकाऱ्याविषयी तुम्ही, कारण PARBHANI जिल्हा एवढा बदनाम झाला शिक्षणाधिकाऱ्यांविषयी, तेच तेच भ्रष्ट अधिकारी इथंच येतात आणि तेच.
नाही, त्याच्यामुळंच आपण इथले माध्यमिकचे शिक्षणाधिकारी ज्यांना यापूर्वी सस्पेंड केलेलं होतं आणि पुन्हा ते इथंच आलेल्या होत्या, त्यांची बदली आता योग्य ठिकाणी करण्याचं काम शासनाने केलेलं आहे. आणि आपण जसं म्हणताय तसं जर प्राथमिक, आता माध्यमिकला पण नव्यानं ना आजच आता आम्हाला परिचय करून दिला की त्या नांदेडहून बिरगे मॅडम रुजू झाल्यात म्हणून आणि प्राथमिकला पोलास म्हणून काम करतायत, तर त्यांच्याविषयी तक्रार असतील तर निश्चितपणाने त्याच्यावर सुद्धा गंभीर दखल घेऊन शासन कारवाई करायला भाग पडतो.
11वीच्या प्रवेशाचा प्रश्न आहे की ही ऑनलाईन पद्धत सुरू झालेली आहे, पण आणखीन पालकांमध्ये मोठा संभ्रम आहे, तर हे कसं हे होणार आहे, कधी सुरू होणार?
नाही, 11वीची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया करण्याची गरज नव्हती. यापूर्वी सुद्धा तत्कालीन शिक्षण मंत्री वर्षाताई गायकवाड असताना हा विषय समोर आलेला होता, त्यांनी पण तो निर्णय घेतला, परंतु तो निर्णय आम्ही हाणून पाडला. कारण मेट्रोपॉलिटन सिटीज ज्या आहेत, म्हणजे मुंबई असेल, नागपूर असेल, pune असेल, या मोठ्या शहरामध्ये खूप मोठी संख्या आणि एरिया खूप लांब लांब असतात, त्यामुळे मुलांना कॉलेज हुडकणं, कॉलेज शोधणं, कुठं प्रवेश आहे म्हणणं हे जिकरीचं होतं, कठीण होतं, म्हणून आपण ते ऑनलाईन केलं. परभणीसारख्या जिल्ह्याच्या ठिकाणी लातूर असेल, धाराशिव असेल किंवा मराठवाड्यातलं छत्रपती संभाजीनगर अशा शहरामध्ये या ऑनलाईनची गरज नाही. परंतु आता एकीकडे आपण AIकडं आलो आहे, AIचं धोरण आणतोय, मग ऑफलाईन कशाला असा एक पुढे विचार आला. पण ही योजना फसलेली आहे. आपण पाहिलं की आजही जवळपास आता अर्धा शाळा सुरू होऊन एक हप्ता झाला, दुसरा हप्ता सुरू झाला आहे, पण आजपर्यंत ही 100% ॲडमिशन झालेले नाहीत. त्यामुळं मुलांना पण अडचण आहे आणि उद्या त्यांचे कॉलेज सुरू व्हायला, वर्ग सुरू व्हायला अडचण येणार आहे. उद्या मी गेल्यावर परत शिक्षण मंत्र्यांना भेटणार आहे, किमान राहिलेले तरी ॲडमिशन तुम्ही ऑफलाईन पद्धतीनं करायला त्या त्या कॉलेजला परवानगी द्या, अशी मागणी माझी उद्या शिक्षण मंत्र्यांना राहणार आहे.